मित्रो, हा व्हिडिओ अपलोड होईपर्यंत महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी नागपूरमध्ये राजभवनावर पार पडलेला असेल. हा शपथविधी होण्याआधी अनेक तर्कवितर्क लढवले जात होते की महायुतीतल्या कोणाकोणाला मंत्रिपदाची लॉटरी लागेल, कोणती खाती कोणाला मिळतील. फायनली भाजपच्या एकोणीस, सेनेच्या अकरा आणि राष्ट्रवादीच्या दहा मंत्र्यांनी शपथ घेतलेली आहे. आता यात एकशे बत्तीस जागा जिंकणाऱ्या भाजपवर पुन्हा अन्याय झालेला दिसतोय. एकशे बत्तीसमधल्या वीस जणांना मंत्रिपदं आणि एकशे दहा आमदार वेटिंग लिस्टवर. सत्तावन्न जागा जिंकणाऱ्या सेनेच्या बारा जणांना मंत्रिपदं, पण एकेचाळीस जागा जिंकलेल्या अजितदादांच्या वाटेला मात्र दहा मंत्रिपदं. स्ट्राईक रेट दादांचा इथेही जास्तच आहे. अनेकांना या आकड्यांमुळं आणि मंत्रिपद वाटपामुळं प्रश्न पडलाय की अजितदादांवर मोदी, शहा, भाजपा एवढी का आणि कशासाठी मेहरबान आहे? हा झाला एक वेगळा मुद्दा. पण महत्त्वाचा जो विषय आहे तो म्हणजे भाजपाने जो खांदेपालट केलाय, मागच्या मंत्रिमंडळातले काही लोकांना बसवणं, आता नव्यानं काही सहा सात लोकांना घेतले, खांदेपालट नाही म्हणता येणार त्याला. मागच्या वेळेला मुळातच कमी मंत्रिपदं त्यांच्या वाट्याला आली होती. आता मागच्या मंत्रिमंडळातले कोण कोण नाहीत याचा विचार केला तर ravindra chavan, खटकणारं नाव ravindra chavan. लोकसभा असो वा विधानसभा, दोन्ही निवडणुकांमध्ये तन मन धनानं पक्षासाठी झटणारा, देवेंद्रजींचा हनुमान म्हणवला जाणारा, असे हनुमान बरेच आहेत, मोहित कंबोज वगैरे, पण ravindra chavan हे वेगळ्या पद्धतीचे हनुमान. हा चव्हाणांसारखा एक सक्षम मंत्री यावेळेस मंत्रिमंडळाबाहेर ठेवण्यामागे नेमकं काय राजकारण आहे? नॉन परफॉर्मिंग मिनिस्टर्सना पुढच्या मंत्रिमंडळात ठेवायचं नाही असा एक रिवाजच आहे. बहुतेकदा असं केलं जातं, काही वेळा नाही केलं जात. पण जो परफॉर्मिंग आहे त्याला का वगळलं असावं? लोकसभेला ravindra chavan हे एकमेव असे नेते होते जे मंत्रिपदाची जबाबदारी सांभाळत असतानाही कोकण, मालवण जी जबाबदारी जी होती लोकसभेची ती घेऊन तिथल्या कठीण अशा पेपरला सामोरे जात असताना सोबतच पालघर आणि ठाणे जिल्ह्यातही तेवढ्याच हिरिरीनं सक्रिय होते. विधानसभेला तर स्वतः डोंबिवलीतून लढत असताना त्यांनी कोकण, मालवण, त्याचबरोबर पालघरमधल्या भाजपा सेनेच्या उमेदवारांच्या विजयासाठी जोरदार प्रयत्न केले. पालघरमध्ये वसई, नालासोपारा आणि बोईसर या तीनही मतदारसंघातलं बहुजन विकास आघाडीचं म्हणजे हितेंद्र ठाकूर आणि त्यांच्या कंपनीचं जे वर्चस्व आहे ते संपुष्टात आणण्यासाठी त्यांनी जी रणनीती आखली होती, म्हणजे विवेक पंडित, श्रमजीवीचे विवेक पंडित माजी आमदार, त्यांच्या मुलीला स्नेहा दुबे पंडित यांना उमेदवारी देण्यापासून ते अशोक शेळके या स्थानिक पदाधिकाऱ्यावर पूर्णतः विश्वास टाकणं, त्याला बळ देत ही निवडणूक मायनसमधून प्लस करणं, प्रतिस्पर्ध्याला आपली खेळी कळू न देणं हे सगळं लो प्रोफाईल राहत रवींद्र चव्हाणांनी करून आणलं होतं. नारायण राणेंच्या खासदारकीच्या वेळेसही मालवणात पडद्यामागची जी चक्र फिरत होती ती फिरवणारा खेळिया हा रवींद्र चव्हाणच होता. सामान्य कार्यकर्त्यांपर्यंत रसद पोचवणं, त्यांना मोटिवेट करणं, त्यात सामान्य कार्यकर्त्यांमधून भविष्यातले नेते घडवणं, ते हिरे शोधून काढणं, हा खाक्या, हा स्वभाव आणि कार्यशैली असणारा नेता, मंत्री, आमदार हा भविष्यकाळात राज्याचं नेतृत्व करणाऱ्या मोजक्या नेत्यांच्या श्रेणीत बसण्यास पात्र ठरतो. रवींद्र चव्हाण हे नाव त्या यादीत केव्हाच पोहोचलेलं आहे. पण महत्त्वाचं म्हणजे आपल्या मतदारसंघातून सलग तीन वेळा निवडून आलेला हा आमदार मागच्या टर्ममध्ये मंत्री होता. त्या मंत्रिपदाचं एक वलय स्वतःभोवती घेऊन तो फिरत होता. सार्वजनिक बांधकाम मंत्री होते ते. त्यात देवेंद्रजींच्या कोर टीमचा सदस्य होता, विश्वासातला होता, खासमखास माणूस होता. हा ऑरा ज्याच्या भोवती असतो त्याला आपसुकच एक वजन प्राप्त होतं. आता ते शारीरिक वजन वगैरे नाही, तर असं वजन जे कुणावरही प्रभाव टाकू शकतं. आता मंत्रिपदाविना असलेले रवींद्र चव्हाण हे कितपत वजनदार किंवा कितपत उपयुक्त, कितपत उपयोगाचे असतील असा काहींना प्रश्न पडू शकतो. पण दुसऱ्या बाजूला ज्यांचं नाव यावेळेस वित्तमंत्री म्हणून घेतलं जात होतं त्या sudhir mungantivar यांना देखील या मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं नाही. मग सुधीर भाऊंसारख्या अनुभवी, ज्येष्ठ आणि पक्षासाठी ॲसेट असणाऱ्या नेत्याला मंत्रिमंडळाबाहेर का ठेवलं गेलं असावं? मग त्यांना ठेवलं गेलंय तेव्हा रवींद्र चव्हाणांना बाहेर ठेवलं तर काय बिघडलं? प्रश्न रास्त आहे. बावनकुळेंचा करिश्मा काय हा जसा मिलियन डॉलर क्वेश्चन आहे, तसाच रवींद्र चव्हाण आणि मुनगंटीवार यांना मंत्रिपदाच्या जबाबदाऱ्या न देण्यामागे नेमकं कारण काय, हा पण मिलियन डॉलर क्वेश्चन ठरू शकतो. पण या जबाबदाऱ्या न देण्यामागे खुद्द देवेंद्रजी असतील किंवा पक्षाच्या हायकमांडचे शीर्षस्थ नेते असतील, तर मग देवेंद्रजींचा किंवा पक्षाच्या हायकमांडचा नेमका यामागचा थॉट प्रोसेस काय आहे किंवा काय विचार आहे, काय विचार असावा, याकडे आपण लक्ष द्यायला हवं. सुधीर भाऊंचा अनुभव आणि ज्येष्ठत्व लक्षात घेता त्यांना बावनकुळेंच्या मंत्रिपदामुळे रिक्त झालेलं प्रदेशाध्यक्षपद मिळायला हवं असं जर आपण विचार केला तर मग रवींद्र चव्हाणांकडे असलेल्या कल्पक टीम मॅनेजमेंट स्किलचा वापर करून घेण्यासाठी एक वेगळं समन्वयक दर्जाचं पद त्यांना मिळायला हवंय. मुनगंटीवार आणि चव्हाण हे दोघेही मिळून जर कागदावरच्या योजना ग्राउंडला कशा एक्झिक्यूट करायच्या हे उत्तम रीतीने दाखवून देतील. दोघेही आपापल्या क्षेत्रात तसे मातब्बर आहेत. बहुधा भाजपा पक्षश्रेष्ठींच्या मनात, डोक्यात काहीशा अशाच पद्धतीचे विचार घोळत असतील असं मला तरी वाटतंय. कारण रवींद्र चव्हाण हा देवेंद्रजींनी तराशलेला संघ स्वयंसेवक हिरा आहे, तर सुधीर भाऊ तसे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना पक्ष वाऱ्यावर सोडणार तर नाहीच. त्यामुळे नाराज झालेल्या कार्यकर्त्यांनी धीर धरावा. लवकरच मी वर्तवलेल्या शक्यतांपैकी एक तरी नक्कीच घडेल असा माझा तरी अंदाज आहे. अंदाज नेहमीच खरे ठरतात असं नाही, पण आणि बऱ्याचदा अंदाज आणि धोरणात्मक निर्णय यांच्यात तफावतही आढळते आपल्याला.
पण आपण सकारात्मक राहू आणि प्रत्यक्षात काय होतंय याची वाट पाहू. भाजप प्रदेशाध्यक्ष पदावर एक लायक आणि स्वयंपूर्ण व्यक्ती बसवली जाणं हे खरंच खरंच सध्या पक्षाच्या हिताचं नाही आहे असं म्हणणार मी, पण पक्षासाठी अत्यंतिक गरजेचं आहे. तेव्हा जे होईल ते चांगल्यासाठी होईल अशी आशा बाळगूया. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. या चॅनलवरची जर कंटेंट तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार.